नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण ज्येष्ठा गौरीची जी पौराणिक कथा आहे, जी पौराणिक कहाणी आहे ती पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि अजूनसुद्धा जर तुम्ही आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेचच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या मराठी सणांशी, संस्कृतीशी आणि परंपरेशी निगडीत असलेले माहिती असलेले व्हिडिओ नेहमी येत असतात. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, कारण तुमच्या एका लाईक आणि शेअरने आम्हाला अजून छान नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. आणि तसंच कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रियासुद्धा नक्की आम्हाला कळवा. चला तर मग पाहूया ज्येष्ठ गौरीची काय कहाणी आहे, काय कथा आहे. आटपाट नगर होतं, तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढं एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी गौरी आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या, घंटा वाजवू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मुलं घरी आली. आईला म्हणाली, आई आई, आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळांनो, गौर आणून काय करू? तिची पूजापत्री केली पाहिजे, घावन घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही तुमच्या वडिलांकडे जा आणि त्यांना बाजारातलं सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे गौर आणीन. मुलं तिथून उठली आणि त्यांच्या वडिलांकडे गेली. त्यांना म्हणाली, बाबा बाबा, बाजारात जा, घावन घातल्याचं सामान आणा, म्हणजे आई गौरी आणेल, आपण सुद्धा हा सण साजरा करू. तेव्हा त्यांच्या वडिलांनी घरात चौकशी केली आणि मुलांचा नाद ऐकला. मनात फार दुखी झाला. सोन्यासारखी त्याची मुलं होती, पण त्यांचासुद्धा हट्ट आपल्याला पुरवता येत नाही आणि गरिबीपुढं उपायसुद्धा नाही आणि कोणाकडे काही मागायला जावं तर मिळतसुद्धा नाही. यापेक्षा तर मरणच बरं असं तो स्वतः म्हणू लागला. देवाचा त्यानं धावा केला, तळ्याच्या पाळी गेला. जीव द्यावा म्हणून त्यानं निश्चयच केला. अर्ध्या वाटेवर गेला तितक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी संवाशीन त्याला भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली आणि तिनं विचारलं की कोण तू? तिनं विचारताच त्या ब्राह्मणानं त्याच्यासोबत घडलेली सर्व काही हकीकत त्या म्हातारीला सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला, चौकशी केली. पाहुण्याबाई कोण आल्या आपल्या घरी म्हणून तिनं विचारलं. नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं.
बायको घरात गेली आणि अंबिलाकरता कन्या पाहू लागली. तो मडक आपल्या कन्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढं पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळीजण आनंदानं निजली. सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. मुला, मुला, मला न्याऊ घालायला सांग म्हणून म्हणाली आणि देवाला घावन घाटलं कर असं तिनं सांगितलं. नाही काही तू म्हणू नको, रडगाण काही गाऊ नको असं त्या ब्राह्मणाला ती म्हणाली. ब्राह्मण तसा लगेचच उठला, घरात गेला. बायकोला त्यानं हाक मारली. अगं अगं, ऐकलंस का, आजीबाईला न्याहू घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ त्याला मिळाली. सपाटून गूळ मिळाला. मग सगळं त्यानं सामान आणलं. ब्राह्मणाला खूप आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. मुलं बाळं सुद्धा पोटभर जेवली. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर असं तिनं त्या ब्राह्मणाला सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी ए आजी, मी दूध कोठून आणू? तेव्हा ती म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नकोस. आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटपूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील, तुझा गोठा भरेल, त्यांचं दूध काढ. ब्राह्मणाने सुद्धा सर्व काही तसंच केलं. गाई म्हशींना त्यानं हाका मारल्या, त्या धावतच आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी पूर्ण भरून गेला. ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला, मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी, तुझ्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं आहे. आता तुम्हाला पोचती कसे करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल. तेव्हा ती म्हातारी त्या ब्राह्मणाला म्हणाली, तू काही घाबरू नकोस. माझ्या आशीर्वादाने तुला कधीही काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौर म्हणतात ना, ती मीच. मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांग ना ग आजी. तेव्हा गौरीने सांगितलं, तुला येताना वाळू देईल.
ती तू साऱ्या घरभर टाक, हांड्यांवर टाक, मटक्यांवर टाक, पेटीत टाक, गोट्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी कशाचीही कमी होणार नाही. ब्राह्मणानंही त्या म्हातारीचं, त्या देवीचं ऐकलं आणि बरं म्हटला व तसंच केलं. तिची पूजा केली. गौर आपली प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपदाच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं. 2 खडे घरी आणावे, ऊन पाण्यानं धुवावे. ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी घावन गोड, तिसरे दिवशी खीर पोळीचा नैवेद्य त्या दोघींना दाखवावा. त्या दोघींची, त्या सवाशिणींची ओटी भरावी, त्यांना जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी पांचा उत्तरी, देवांच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण. स्त्रीचं मन नेहमी स्वतःच्या कुटुंबाशी जोडलेलं असतं. घराची भरभराट व्हावी, घरात नेहमी सुखसमृद्धी नांदावी, आपल्या घरातील माणसांचा उत्कर्ष व्हावा व त्यांना चांगले आरोग्य प्राप्त व्हावे ही इच्छा तिच्या मनात सदैव असते आणि त्यामुळेच हे सणवार व्रतवैकल्य ती मोठ्या उत्साहाने, श्रद्धेने व मनोभावाने करते. भरपूर लोकांना हा गैरसमज आहे की श्री लक्ष्मी या ज्येष्ठ गौरी आहेत, परंतु ज्येष्ठ गौरी श्री शंकराची पत्नी म्हणजेच देवी पार्वती म्हणजेच ज्येष्ठ गौरी आहे. तर मंडळी, तुम्हाला ही ज्येष्ठा गौरीची कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन छानशा माहितीसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.